अकथ कथा. लेखिका ॲडव्होकेट सीमंतिनी नूलकर. वाचक स्वर डॉक्टर aditi kalmekh. प्रकरण 22, अदिती. कौटुंबिक हिंसाचार विरोधी कायदा अंमलात येण्यापूर्वी आणि आल्यानंतर चर्चांच्या फैरी झडल्या. या कायद्यामुळे स्त्रियांचा आर्थिक छळही होतो या बाबीची दखल घेतली गेली. आर्थिक छळ ही संकल्पना व्यापक आहे. इच्छा असूनही स्त्रीला अर्थार्जन करू न देणं किंवा अर्थार्जन करावं म्हणून छळ करणं, तिच्या कमावलेल्या पैशांवर तिने हक्क सांगू नये अशा परिस्थितीत तिला आणून ठेवणं, तिची स्वतःची मालमत्ता, स्त्रीधन यांची तिच्या संमतीविना परस्पर विल्हेवाट लावणं, घर चालविण्यासाठी, घरखर्चासाठी आर्थिक तरतूद न करणं या अशा गोष्टी म्हणजे आर्थिक छळ. शारीरिक मानसिक छळाच्या बरोबरीने आर्थिक छळाच्या बळी स्त्रिया आपल्या समाजात असाव्यात असं म्हणायला नक्कीच जागा आहे. परागकडे पाहिलं की माणसं लग्नच का करतात हा प्रश्न पडायचा. अतिशय गुलछबू प्रवृत्तीचा माणूस. लग्न करणं म्हणजे काही एक जबाबदारी असते, संसार नावाची गोष्ट गांभीर्याने घ्यावी लागते याच्याशी त्याचं काही देणं घेणंच नव्हतं. त्यात पुन्हा मूल झालं, त्याचंही त्याला काही नव्हतं. घर चालवण्यासाठी काही ठराविक रक्कम लागते. बायको घरची आघाडी, मुलांचं, आल्या गेल्याचं, आपल्या आईवडिलांचं सगळं यथास्थित पाहतीये तर निदान ही आर्थिक बाजू तरी आपण सांभाळावी हा विचार परागच्या मनात कधी आला का नाही कोण जाणे. सारखं घराबाहेर राहणं, मित्रांसोबत भटकणं, सिगारेट दारूच्या पार्ट्या एवढंच त्याचं आयुष्य. अत्यंत स्वकेंद्रित आणि आळशी माणूस. अदिती खरं तर चांगल्या घरची शिकलेली मुलगी. परागशी लग्न झालं ती तिची एक प्रकारे फसवणूक झालेली होती. तिनं अनेक वेळा परागशी या विषयावर बोलण्याचा प्रयत्न केला, पण विषयाला तोंड फुटून न देणं किंवा आजचं उद्यावर ढकलणं एवढं पराग अत्यंत हुशारीने करायचा. चार चौघांसमोर वाद नको या अदितीच्या स्वभावाचा त्याला अचूक अंदाज आलेला होता. वेळ आलीच तर स्वतःच मोठमोठ्याने बोलून वाद घातला की अदिती नकोच तो विषय म्हणून गप्प बसायची, नाहीतर रडत बसायची. त्याचंही परागला काही नव्हतं. बायको म्हणजे त्याच्या लेखी यंत्र होतं. तिला काही भावभावना आहेत, तिच्या काही इच्छा अपेक्षा आहेत याचं त्याला सोयरसुतकच नव्हतं. शेवटी कंटाळून अदितीने घरातल्या लोकांपुढे आपलं म्हणणं सांगितलं, पण मुलगा म्हणून परागला झुकतं मापच दिलं गेलं. कर्तव्य ते सुनेचं असा सरळ हिशोब दिसत होता.
परागच्या मित्र म्हणणाऱ्यांनीही दारूला जागून अदितीचं म्हणणं योग्य असूनही परागला चार शब्द सांगितले नाहीत. अदितीनं शेवटी स्वतःच्या पायावर उभं राहायचा निर्णय घेतला आणि तो अंमलातही आणला. आता तरी मानसिक स्वास्थ्य लाभेल असं अदितीला वाटत होतं, पण झालं उलटंच. परागला आता गरज पडेल तेव्हा पैशाची नड भागवायला हक्काची जागा झाली. परागमध्ये सुधारणा होण्याची चिन्ह नव्हती. अदितीला प्रश्नच पडला की हे नातं म्हणायचं तरी कसलं? एकतर्फी. पराग तर घराचा वापर लॉजिंग बोर्डिंग सारखा करत होता. अदिती परागपासून हळूहळू मनाने दूर होत गेली. घटस्फोट घेऊन चिरफाड करून घेण्यात काय हशील असा तिनं विचार केला. म्हणूनच केवळ कागदोपत्री घटस्फोट झालेला नव्हता, अन्यथा नवरा बायकोचं नातं संपलेलंच होतं. पण पराग इतका गेंड्याच्या कातडीचा होता की बहुधा त्याला मनातून वाटत होतं, अदिती काय करणार आहे, आपण असंच वागायचं. वेळ आली की एक दोन गुळगुळीत शब्द तिच्या तोंडावर टाकायचे आणि आपला कार्यभाग साधायचा. सरळ साधं गणित. परागचे थेर वाढत गेले तसे पैसे पुरेनात. मग अदितीला वेठीला धरणं आलं. आता या कर्माला काय करावं हे अदितीला कळेना. नवऱ्यानं मारहाण केली, हुंड्याची मागणी केली, छळ केला तर त्यावर बोट ठेवता येतं, पण हा तर तोंड दाबून बुक्क्यांचा मार होता. फौजदारी कायदा कलम 498 अ प्रमाणे तक्रार दाखल करावी तरी पंचायत, घटस्फोट घ्यावा तरी अवघड आणि त्याहून आहे त्या परिस्थितीत धकवून नेणं अडचणीचं झालं होतं. अशा कित्येक स्त्रिया घुसमटत असतात. पण आता यावरही पर्याय उपलब्ध झालेला आहे. नुकताच कौटुंबिक हिंसाचार कायदा संमत झालेला आहे. त्यात शारीरिक छळ, लैंगिक छळ, मानसिक छळ, शाब्दिक छळ यांच्या बरोबरीनेच आर्थिक छळाची सुद्धा दखल घेतली गेली आहे. स्त्रियांना अर्थार्जनासाठी छळणं किंवा तिनं कमावलेल्या पैशांवर तिला हक्क न देणं, तिची स्वतःची मालमत्ता, स्त्रीधन याची तिला न कळवता, तिची संमती न घेता जबरदस्तीनं विल्हेवाट लावणं, तिला घर चालवण्यासाठी, कुटुंबाचा खर्च भागवण्यासाठी आर्थिक तरतूद न करणं, त्यासाठी तिचा मानसिक कोंडमारा करणं, मानसिक शाब्दिक छळ करणं, या सर्व गोष्टी आर्थिक छळ या सदरात येतात. आर्थिक छळ हा भावनिक आणि शाब्दिक छळ यांच्याशी संलग्नच म्हणता येईल. अशा प्रकारच्या छळासाठी दंड, तुरुंगवासाची शिक्षा आहे आणि नवीन कायद्यातील तरतुदीप्रमाणे झटपट न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे. हा कायदा अंमलात आला तशा काही भडक प्रतिक्रियाही आल्या. स्त्रियांना झुकतं माप दिलं जातं, पुरुषांचा छळ होतो त्याचं काय वगैरे.
पण शारीरिक मानसिक छळाला बळी पडणाऱ्या स्त्रियांपेक्षा अदितीसारख्या वेगळ्याच छळाला बळी पडणाऱ्या स्त्रियांचं प्रमाण कितीतरी अधिक आहे. त्यांनी कुणाकडं दाद मागायची? अदिती तर सौम्यपणानं घटस्फोटही न घेता तिच्यापुरती स्वतंत्र होऊ पाहत होती, पण पराग तेही होऊ देत नव्हता. अशी गोष्ट नवरा बायकोच्या नात्यातच घडते असं नाही, तर एखादी आई, एखादी विवाहित बहीण, एखादी नोकरी करणारी मुलगी सुद्धा याची बळी असू शकते. आर्थिक छळ हा एक वेगळाच दृष्टिकोन आहे. त्याकडे अतिशय तारतम्याने, सुज्ञपणाने पाहण्याची, समजून घेण्याची आवश्यकता आहे. बदलत्या काळाची ती गरज आहे. कौटुंबिक हिंसाचार विरोधी कायद्याची व्याप्ती हळूहळू स्पष्ट होत जाईल, पण अदितीसारख्या मुलींना, स्त्रियांना मिळालेला हा एक दिलासाच आहे. The Protection of Women from Domestic Violence Act 2005. धन्यवाद.